मुद्दे असे होते की आमचा स्पष्ट असा आरोप आहे की देशाला दुसऱ्या फाळणीकडे नेण्याचं काम काँग्रेस पक्ष करतोय आणि या काँग्रेसच्या षडयंत्रामध्ये उबाठा देखील सहभागी झालेली असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आपण जर बघितलं तर या देशामधल्या आमच्या ओबीसींचं, दलित बांधवांचं आरक्षण काढून घेऊन ते मुस्लिम धर्मियांना आणि इतर लोकांना देण्याचं काम काँग्रेसनं ज्या राज्यात त्यांची सत्ता आली दक्षिणेमधल्या तिथं केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं आता काँग्रेसमधनं काँग्रेसच्या अशा देशविरोधी कारवायांना कंटाळून बाहेर पडलेल्या लोकांनी जे गौप्यस्फोट केले त्यातनं स्पष्टपणे असं दिसतंय की देशाला दुसऱ्या फाळणीकडे नेण्याचं काम काँग्रेस करते आणि दुर्दैवानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यामध्ये सहभागी आहेत याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्राला दिलं पाहिजे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा अशा पद्धतीनं काँग्रेसच्या विभाजनाकडे देशाला नेणाऱ्या धोरणांना पाठिंबा देतोय याचं वाईट वाटतं.
आपण या ठिकाणी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात. एकंदरीत जळगाव जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक आहे ती अतिशय रोमांचक बनलेली आहे. भाजपचे जे खासदार होते उन्मेष पाटील यांचं तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी ठाकरे गटाची वाट पकडलेली आहे आणि करण पवार त्या ठिकाणी ते उमेदवारी करतायत जळगाव लोकसभेची. एकंदरीत ते भाजपवर आरोप करतायत, भाजपमधून त्यांनी बाहेर निघालेले, आता भाजपवर आरोप करतायत.
नाही, मला असं वाटतं भारतीय जनता पक्षावरती या दोघांनी बंटी बबलीनं आरोप करावे तितकी त्यांची उंची नाही आहे. मला असं वाटतं जे कुणाचेच झाले नाहीत. मी पारोळे शहरामध्ये गेलो होतो, त्या शहरामधली अतिशय बकाल, घाणेरडी, भयानक अवस्था, पिण्याचं पाणी नाही, गटारी, अस्वच्छता, अनधिकृत बांधकामं केलेली चुकीची बांधकामं, लोकांच्याकडनं हप्तेखोरी, निवडणुकीत आपलं काम करणार नाही त्याला फोन करून दिलेला दम, शहरामधली गुंडगिरी, हे सगळं पाहिल्यानंतर आमच्या उमेदवार ज्यांचं सबंध आयुष्य उघड्या पुस्तकासारखं आहे, ज्यांनी देशाकरता खानदेशाकरता आयुष्य वाहून घेतलंय, जे आमदार राहिले आहेत, ज्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलंय, हजारो लाखो लोकांच्या कामाला ते आता आलेले आहेत, अशा स्मिताताई वाघ यांच्या विरोधामध्ये करण पवार हे उमेदवार असूच शकत नाहीत. आणि माझा स्पष्ट आरोप असा आहे की ज्यांना आपल्या पारोळे शहरामध्ये विकासाची कामं करता आली नाही, ज्यांनी पारोळे शहरामधल्या नागरिकांना साधं पिण्याचं पाणी ते देऊ शकले नाहीत, अस्वच्छ आणि अतिशय भयावह परिस्थिती पारोळे शहरात ज्यांनी केली आणि ज्या आता निवडणुकीच्या नावाखाली गुंडगिरी करतायत, त्या करण पवारांची स्मिताताईंशी तुलनाच होऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं की मोठा राजकीय वारसा त्यांना आहे, त्याचाही त्यांनी कधी लोकसेवेसाठी उपयोग केला नाही आणि आता शेतकऱ्यांच्या नावानं सहानुभूती त्यांनी लाटू नये. उन्मेष पाटील यांना सातत्यानं भारतीय जनता पक्षानं संघटनेमुळं मिळालेली पदं आपण उपभोगली आणि संघटनेनं जेव्हा आपल्याला त्याग करायला सांगितला तेव्हा आपण इतक्या वाईट पद्धतीनं पक्षावरती आरोप करतायत. मला असं वाटेल सरडा सुद्धा आत्महत्या करेल इतकी भयावह परिस्थिती प्रचार सभांमध्ये हे बंटी बबली करतायत. प्रचाराची पातळी खानदेशामधली खालवली आहेत, ती याच लोकांमुळे खालवली आहेत. आणि निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला मिळालं नाही तर आम्ही इतरांवरती वाटेल ते बेछूट आरोप करू, अशा पद्धतीची प्रवृत्ती ही अतिशय वाईट प्रवृत्ती आहे. दूधनगरी चाळीसगावचं नाव गोमातेच्या रक्ताचे पाट वाहणाऱ्या कत्तलखान्याचं शहर अशी ओळख उन्मेष पाटील करू पाहत होते. अशा व्यक्तीच्या शब्दाला लोकांनी का किंमत द्यावी आणि पारोळे शहरामध्ये एक विकासाचं चांगलं काम करू न शकणाऱ्या गुंड प्रवृत्ती माजवणाऱ्या करण पवारांना लोकांनी मतदान तरी का करावं, असा माझा सवाल आहे.
उन्मेष पाटील वारंवार त्या ठिकाणी गिरीश महाजन असतील, मंगेश चव्हाण असतील यांच्यावर टीका करतात, यांच्यावर आरोप करतात.
मला असं वाटतं खानदेशी जनता सुज्ञ आहे. ज्या आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी उन्मेष पाटील यांना एक कार्यकर्ता ते नेता, आमदार, खासदार, सत्तेची सगळी पदं दिली, ती का दिली? तर एक चांगला तरुण राजकारणामध्ये यावा, शिक्षित पिढी राजकारणामध्ये यावी म्हणून गिरीश भाऊंनी त्यांना संधी दिली होती. आपल्याच गुरुच्या बाबतीत जाहीर सभांमधनं इतक्या खालच्या पातळीवरचं बोलून उन्मेष पाटील स्वतःची उंची कमी करून घेतात असं मला वाटतं.
इंडिया आघाडीचा त्या ठिकाणी सातत्याने मुद्दा आहे. एनडीएवरती आरोप करतायत की त्यांना संविधान, भाजपला संविधान बदलवतंय म्हणून ते 400 पार त्या ठिकाणी नारा देत आहे आणि भाजप पुन्हा सत्तेत आला संविधान नक्की बदलणार असं वारंवार ते आरोप करतात.
काँग्रेसनं स्वतः शेकडो वेळा संविधान बदललेलं आहे. भारतीय जनता पक्ष कधीच संविधान बदलणार नाही. भारतीय जनता पक्ष कधीच आरक्षण विरोधी नाही. भारतीय जनता पक्ष आदिवासींच्या आरक्षण विरोधी नाही, हे अनेकदा माननीय पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलेलं आहे. कुठलाही मुद्दा प्रचारासाठी हाती राहिलेला नसल्यामुळं अशा पद्धतीनं खोटा अपप्रचार भारतीय जनता पक्षाच्या धोरणाविरोधात करणाऱ्या काँग्रेसलाच उलट देशाची दुसरी फाळणी करायची आहे म्हणून मुस्लिम, दलित या मतांच्या ध्रुवीकरणाकरता काँग्रेस अतिशय खालच्या पातळीला जाऊन राजकारण करते, असा माझा थेट काँग्रेसवर आरोप. मला असं वाटतं चाळीसगाव तालुक्यामधल्या जनतेला या सगळ्याची जी उत्कंठा आहे, आमच्याकडे एवढी माहिती आहे आणि आम्ही इतक्या गोष्टी आम्ही सांगू शकतो महाराष्ट्राच्या जनतेला. मला असं वाटतं उन्मेष पाटील यांना आपण विचारलं पाहिजे की त्यांचं तिकीट का कापलं. लोकांचा चांगुलपणावरून विश्वास उठेल, इतर कुणीही चांगल्या माणसाला मदत करू धजावणार नाही, अशा पद्धतीची कृत्य करणाऱ्या सन्माननीय उन्मेष रावांना आपण नक्की विचारा की त्यांचं तिकीट का कापलं गेलं. मला असं वाटतं आदरणीय देवेंद्रजी महाराष्ट्राचे नेते आहेत, फार मोठे नेते आहेत आणि खरंच देवेंद्रजींनी आणि आदरणीय गिरीश भाऊंनी या संपूर्ण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जो संयम दाखवलेला आहे तो पाहता ते खरंच मोठे नेते आहेत. यावरती परत एकदा शिक्कामोर्तब झालंय, कारण अंदर की बात मला सगळी सगळी माहिती आहे. उन्मेष पाटील यांनी ही अंदर की बात कधीतरी महाराष्ट्राच्या जनतेला सांगावी की त्यांचं तिकीट का कापलं गेलं. आणि तिकीट कापून सुद्धा त्यांना सांगितलं होतं की जरा सबुरी ठेवा, तुम्हाला निश्चितपणे पक्ष न्याय देईल, परंतु इतर पक्षात जर उन्मेष पाटील असते, इतर नेत्यांच्या समोर उन्मेष पाटील असते, तर काँग्रेसमध्ये कशा पद्धतीचा खुनाखुनीचा इतिहास आहे, या जळगाव जिल्ह्यामध्येच कशा पद्धतीचा खुनाखुनीचा इतिहास झाला आहे आपल्याला माहिती आहे. परंतु आदरणीय गिरीश भाऊ आणि माझे नेते.